सेटिंग लावून शेवटी परमिशन आपण घेतली आहे, परमिशन देत नव्हते. इकडे गडद जंगल असल्या कारणाने इकडे बिबट्यांचा वास. अच्छा, बिबटे की कुत्रे? हर हर महादेव. स्वतः नळ चालू करून स्वतः तो पाणी पितो. आता आपण आहोत मुंबई अहमदाबाद हायवेवरती. मुंबई आणि ठाण्यापासून वीस ते पंचवीस किलोमीटर डिस्टन्स आहे. मुंबईहून वसईला जाताना उजव्या बाजूला हा रस्ता आहे. या कमानीपासून जेमतेम पाच ते सहा किलोमीटर आतमध्ये जावे लागते. रस्ता बऱ्याच प्रमाणात खराब असल्याने ओबडधोबड रस्त्याने पुढे जावे लागते. मंदिराकडे जाताना संजय गांधी राष्ट्रीय उद्यान येथे तिकीट काढून तुम्हाला पुढे जावे लागते.
नवीन बनवायला. हो, माझं तिकडून कमी करायचं आहे ना.
हे ना दोन नाही ना भाऊ. बघा, निसर्गरम्य परिसरातून असा हा रस्ता आहे. रस्त्यांची हालत बऱ्याचपैकी खराब आहे, पण इकडे म्हणजे एकदम वातावरण एकदम थंड वातावरण आहे. आता आपण इथून जाताना इकडे मध्येच थांबलेलो आहे. हे बघा, इकडे असं छानसं एकदम दर्ग निसर्ग आहे इकडे बाजूला, हे पाहू शकता तुम्ही इकडे. हा बघा, हा रस्ता आता वरून मध्येच आहे ना हा झरणा, इकडे झरणा बोलू शकता, धबधबा मोठा. इकडे पावसामध्ये इथे पूर्ण पाणी भरलेलं असतं या ठिकाणी. इकडे बघा, तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवतो थांबा. हे बघा, इकडे ना पावसाळ्यामध्ये पाणी भरलेलं असतं आणि पूर्ण पाण्याने भरून वाहत असतो हा रस्ता. आणि इथे तर म्हणजे रस्त्यांची अजून दुर्दशा असते. बघा, हे झाड वगैरे पडलेले ते उचकून. हे बघा, इकडे एकदम निसर्गरम्य परिसर आहे. मुंबईपासून काहीच अंतरावरती आहे. हे इकडे पाणी अजून पण पाणी आहे. मेन रोडवरून खाली आलं तुम्हाला दाखवायला हा झरणा एकदम सुंदर आहे. पावसाळा नाही तरी पण इकडे बऱ्याचपैकी वाहता झरणा आहे इथे. असे मोठमोठे डंग डोंगर डोंगर आहेत, दगडी आहेत. तेव्हा इकडे असं आता खडकावरती उभा येते. या इथे असा पावसामध्ये हा झरा वाहत धबधबा वाहत जातो इथे पुढे.
इथे रस्त्यावरती येताना इथून थोडं सांभाळून येत जावा. इथे इकडे बोर्डवरती लिहिलेलं आहे बिबट्यांचं प्रमाण इकडे थोडं जास्त आहे. जर कधी आलात तर एकटे दुकटे येऊ नका आणि आलात तर लहान मुलांना रस्त्यावरती सोडू नका तुम्ही. इकडे सर्व म्हणजे एकत्र राहा, कारण इकडे गडद जंगल असल्या कारणाने इकडे बिबट्यांचा वास. अच्छा बिबटे आहेत की कुत्रे आहेत? अच्छा कुत्रे आहेत इकडे <laughs> बसलेत बिबट्यांसारखे एकदम वाघाच्या पोजमध्ये. आम्हाला वाटलं बिबटे आहेत. हॅलो बिबट्यांनो. आता आम्ही बऱ्याचपैकी उंचावरती आलेलो आहे, अजून उंचावरती जायचं आहे. इकडे खाली बघा तुम्ही, असे खाली जुड दरी आहे, दरीसारख्या पूर्ण झाडांनी एकदम खच्च भरलेले आहेत. आता इथून गेट चालू झालेला आहे मंदिराचा. आलो पोचलो इकडे श्री tungareshwar mahadev mandir पाहू शकता. आता इथून आतमध्ये एंट्री आहे. चला पुढे दाखवतो तुम्हाला. त्याच्या परिसरामध्ये इकडे लहान मुलांसाठी आता इकडे सुविधा पण केली आहे देवा. इकडे पाने वगैरे. मी बऱ्याच वर्षापूर्वी आलेलो तेव्हा अशी काही सुविधा नव्हती इकडे, तरी आता बऱ्याचपैकी इकडे मेंटेन केलेलं आहे, चांगल्या सुविधा दिलेल्या आहेत. हे पहा इथे. आता चलूया आतमध्ये, पाहूया. आतमध्ये भजन वगैरे चालू आहेत. कॅन्टीनचे वगैरे बऱ्याचपैकी सुविधा आहे इकडे. मग तुम्हाला नाश्ता वगैरे करायला कॅन्टीन वगैरे मंदिराच्या परिसरातच आहेत. थांबा आता आता बाहेर असं तुम्हाला इकडे हार हार फुलचं पण इकडे दुकान आहे ताईंचं. इकडे इकडे तुम्हाला हार फुल समोरच मंदिराचं भेटेल. हे बघा इथं हा मंदिर आहे समोर. परमिशन आतमध्ये व्हिडिओ शूट करायची नाही आहे, पण आपण परमिशन घेऊ काही करून. हा परिसर बघा मागे, इकडे दिवे लावण्यासाठी मिनार आहे. इकडे सेटिंग लावून शेवटी परमिशन आपण घेतली आहे. परमिशन देत नव्हते, थोडे एक दोन नावं सांगून परमिशन घेतली आहेत मंदिराच्या आतमध्ये शूट करायची. तुम्हाला आता मंदिराच्या आतला परिसर दाखवतो. इथून प्रवेश करतोय. हा मंदिराच्या आतला गाभारा खूप शांत असं वाटतं इकडे आल्यावरती. इथे समोर शंकराची पिंड आहे.
हे मंदिर वासुदेवाचं मंदिर हे दे देवा देवस्थान आहे छोटंसं. इकडे तुम्ही अभिषेक करायला इकडे कळस पण घेऊ शकता. हे बघा, इथे गण गणपतीचं मंदिर आहे. हे इथे आता अभिषेक चालू आहे आतमध्ये, चालू आहे आता आतमध्ये. Travel Monk Satish या आपल्या पेजच्या फॉलोअर्स आणि सबस्क्रायबरच्या वतीने शिवचरणी हार नारळ अर्पण करूया. आता इथे अभिषेक चालू आहे आतमध्ये. अभिषेक झाला की आपण जाऊया. तोपर्यंत हा बाजूचा परिसर बघून घ्या. मंदिरातला गाभारा आहे हा. खूप सुंदर आणि साफ सुंदर असा शांत वातावरणातला. ट्रॅव्हल मंक सतीशच्या चॅनलचे जे फॉलोवर आहेत, सबस्क्रायबर आहेत, त्यांच्यातर्फे आज आपण भोलेनाथला आज आपण एक अर्पण करूया. सर्वांना सुख समृद्धी साभो हे शिवचरणी प्रार्थना करतो. आता इकडून मागचा परिसर आहे मंदिराच्या बाहेर, गाभाऱ्यातून बाहेर आल्यावरती इथे आल्यावरती एक छोटंसं मंदिर आहे, पाहू शकता. काल भैरव, भैरव भवानी, बटुक भैरव. हा मागचा परिसर आहे मंदिराचा. हनुमानाचं मंदिर पण आहे बाजूलाच मंदिराच्या.
जय बजरंगबली. खूप छान असा अभिषेक झाला आतमध्ये, आपल्याला दर्शन करायला पण व्यवस्थित वेळ भेटला, कारण आधी गेलो आम्ही तेव्हा गर्दी होती म्हणून थोडा वेळ थांबून तुम्हाला आतमध्ये प्रॉपर व्हिडिओ काढून दाखवायचं होतं, म्हणून आम्ही बाहेर थोडा वेळ थांबलो आणि पूर्ण आता गाभाऱ्याचं तुम्हाला दर्शन झालेलं आहे. आता इथून वरती एक ठिकाण आहे, वरती मंदिर आहेत, ते दोन तीन मंदिर तुम्हाला दाखवतो आता पुढे जाऊन. मंदिराच्या बाजूने तिथे वरती जायला रस्ता आहे, इथे पाहू शकता तुम्ही असं इथून. इकडे माकडं पाणी पितात आहे बघा लोक, हे बघा स्वतः नळ चालू करून स्वतः तो पाणी पितो. हे बघा इकडे इकडे दोन तीन देवस्थान आहेत इथे जुनी. हा इकडे बाजूला आहे, हे बघा इकडे असं पाण्याचं झरणा आहे इथून, हा वरून असं डोंगरातून येतो इथे. हे आपले बसले आहेत फॉलोवर आपले, हे सबस्क्रायबर, भांडणं करतात कुत्रानी. हे बघा इकडे छान, इकडे आलात ना तर एक दिवस इकडे प्लॅन करा यायचा, मन प्रसन्न होईल आल्यावरती. हे पावसामध्ये इकडे अजून निसर्ग, पावसामध्ये अजून इकडे पाहण्यासारखं असतं. इकडे आपले बाबा आले, अरे अरे बघ हर महादेव.
हर महादेव, हर हर महादेव.
इकडे असे बरेच बाबा आहेत, इकडे राहतात. इकडे टॉयलेटची वगैरे सुविधा आहे वॉशरूमची. आता इथून आपण वरती निघालो, ते वरती देवस्थान आहे, तुम्हाला दाखवतो. इथे वाटेतच इकडे जयश्री खोडियार एक देवस्थान आहे, हे गुजराती समाजाचं आहे इकडे. इथून वरती अजून देवस्थान आहे, वरती दाखवतो. बरीच माकडं आहेत इथे. येताना जरा खायच्या वस्तू वगैरे हातात ठेवू नका, कारण हातातून खेचू शकतात ते. माकडं बरीच आहेत. हॅलो सगळ्यांना बोल सबस्क्राईब करायला, फॉलो करायला. इथून झरण्याचं पाणी ना डोंगरातून इथून पाणी वाहतं येतं त्या गो गायमुखीतून.
हे मंदिर आहे खाली. आता आपण तुंगारेश्वर मंदिर खालून आलो वरती, त्याच्यावरती चढून आता आपण वरती आलो जागमाता मंदिर, जय श्री जागमाता मंदिर पाहू शकता. इकडे परमिशन नाही आहे शूट करायला, पण आम्ही तिकडच्या संस्थानांकडनं परमिशन घेतली, थोडी सेटिंग लावून. नव्हते देत ते पण परमिशन. हे पहा, जय माता दी. व्हिडिओ कसे वाटले तुम्ही नक्की कृपया कमेंट करून सांगा, म्हणजे अजून प्रोत्साहन भेटतं. अजून जर काही चुकलं या काही तुम्हाला अजून बघायची इच्छा असेल तर आम्हाला सांगत जावं, मी पूर्णपणे प्रयत्न करेन तुम्हाला ते ते व्हिडिओ दाखवायचे. आता वेळ आली आहे आपल्याला बाय बाय करायची. दम लागला आहे, वरती चढत आलो आम्ही वरून इथून. तेव्हा हे खाली तुंगारेश्वर मंदिर आहे, तिथून आम्ही वरती चढत आलो. हे वरती जाग श्री जागमाता मंदिर आहे. चला तर आता वेळ झाली तुम्हाला सर्वांना बाय बाय करायची. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, फॉलो करा. यूट्यूबवरती बघत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. चला भेटूया पुन्हा आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Bye bye.